मैत्रिणींना कशा आहात मग सगळे?
ये असू दे. ये ये ये.
कपाळाला काहीच नाही माझ्या.
काय नाही ग मैत्रिणींना, ये.
हम्म, हम्म.
काय म्हणते?
काय नाही. अयो, माझ्या कपाळाला काहीच नाही.
असं लय रडलं बाया. ये. काय म्हणते मग?
काय नाही, काय नाही, काय नाही.
असू द्या.
कामावून आले नका, अशीच बसले आता निवांत.
का रडली तू?
काय नाही, करमत नव्हतं म्हणून.
हा, काय झालं, काय झालं? तर मैत्रिणीनं काय नाही, ती कामावर गेलती, ती आताच आली.
काय नाही, काय नाही झालं, काय नाही. हम्म. झोपेतनं उठली मी.
हम्म.
ताईने मला तसंच बोलवलं, म्हणली पलू ये जेवायला, लाडू खाल्ला.
मीच परत बोलावलं काय तुला? आता तू टोक खाची माझं. खरं खरं सांगितलं, तू रट खाची ना माझं आता, खरंच बार खाची.
अहो मैत्रिणींनो, जरा मी थोडीशी राग, म्हणजे बऱ्याच ताई, म्हणजे अशा 10-12 ताई साहेब आहेत की त्या म्हणायच्या पल्लवी तू का जात नाही, मग मी स्वतः होणार आहे. ताईला म्हणलं मला व्हिडिओमध्ये घ्या, मला सांगायचं, कारण इंस्टाला बऱ्याच ताईसाहेब आहेत ना, रेश्माताई आहेत, रुपाली ताई आहेत, मी अजून स्क्रीनशॉट काढले आहेत, बऱ्याच जणी आहेत. रेश्माताई माकडे एक आहेत बघा, त्यांचं आडनाव, हा माकडेच आडनाव आहे त्यांचं.
माकडे.
त्या मला रात्रीच म्हणायच्या पल्लवी ताई तू का गेली नाही, तू का गेली नाही.
हा.
आता आले का नाही आता मी? आता आले का नाही?
रात्री ती घरीच नव्हती, ती गेली ती कामावरती, तिला सुट्टी नव्हती.
कामावर गेली मी.
आणि काय झालं माहितीये का, असंच मला उडत उडत कळलं होतं, <laughs> असं कळलं होतं की तिला माझ्या व्हिडिओमध्ये आवडत नाही यायला वगैरे.
हा. नाही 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 नाही, तसं काही नाही.
तर ती म्हणली तसं काय नाही ताई, मला आवडतं. मग तू काय म्हणली आता व्हिडिओमध्ये घ्या?
आता म्हणलं माझा पहिला व्हिडिओ टाका आणि झालं ते झालं. आता मी काय ह्यांच्याबद्दल कधी काय वाईट बोलणार पण नाही, म्हणजे तशी बोलत नव्हती, पण जरा थोडंसं डोक्यात काहीतरी चुकून हे झालतं.
चुकून कोणीतरी तिला भरवलं होतं.
<chuckles> हा.
कुणी भरवलं होतं, काय भरवलं होतं तुम्हाला तर माहिती असेल. तिला माझ्याबद्दल, मला तिच्याबद्दल, मला नव्हतं तिच्याबद्दल भरवलं, पण काही व्यक्तींनी आमच्या दोघीचं नातं तोडायचा प्रयत्न केला होता.
हम्म.
असतात काय जळकी, तुम्हाला माहितीच आहे की कोण जळकी कोण कपटी ती, का नाही?
हम्म. <chuckles> हम्म.
काय सांगायची कपटी तुला?
काय नव्हतं, काय सांगत, असं काय नव्हतं ताई, ती जाऊन द्या.
पण कपटीत ना, कपटी हिला ना माझ्याबरोबर माझ्याबद्दल भरवायची, आणि त्या कपट्यांना वाटायचं की माझ्या सख्या जावणी माझ्या संग बोलू नाही, पण कपट्यांना ती माझी जावई, ती रक्ताचं नातं नसलं ना तरी ती माझं जावचं नातं आहे.
<chuckles>
कसं राहतं, ती शेंडे फॅमिलीतनं आलेली आहे, ती जाधव फॅमिलीतनं आलेली नाही. आणि जाधवांची जरी काय असली तरी ही शेंड्याची ना, आणि मी शिंद्याची आहे.
अहो अशीच कंपनीतून कामावून आली, ताईले नाराज दिसलं, मी आली.
नाराज मी दिसलीच नव्हती, मी नाराज नव्हतीच.
नाही नाही नाही, थांब थांब, म्हणजे मला त्या बाया म्हणायच्या तुझी जाऊन नाराज दिसली तू जा, पण विषय असा झाला की मला पण करमत नव्हतं.
हिला एक वर्ष झालं, एक वर्ष झालं काही लोकांनी हिच्या मनात माझ्याबद्दल भरवलं होतं की असं तसं, तुम्ही म्हणजे असतं काय तुम्हाला माहितीच आहे, पण तिचा गैरसमज तो दूर झाला ना तुझा?
महत्वाचं म्हणजे. झाला. नाही म्हणजे असं काय लय वाईट बोलत नव्हते आम्ही कुणाबद्दल, म्हणजे सांगते परत मग पल्लवी तसली मी तशी नाहीये. मला मी ह्यांच्याबद्दल काय बोलत पण नाही, जसं मला कामामुळे पण वेळ भेटत नाही, पण आता वेळ काढून ह्यांच्यापाशी येत जाईन आता.
काही व्यक्ती हिला सांगायची की असं झालं तसं झालं, कशाला जात असता तुम्ही, काय करायचंय, काय हां काय तुमचं काम असतं, काय काम असतं, ते पहिल्याचपासून माझ्यापाशी.
<chuckles> हम्म.
कपट्यांनो तुम्ही असंच जळा, तुमचा असाच दूर निघून द्या.
चालतंय.
Okay.
Bye bye. आणि विषय असा आहे, लता पण माझी चुलत जावे बरं का.
ती चांगलीच आहे पहिले. माझ्या ऐका, माझ्या जाधव वस्तीवल्या माझ्या सगळ्या जावा चांगल्या आहेत.
सगळ्यात चांगलं.
दळणात एखादा नासका खडा निघतो फक्त. किती? एखादा. आणि ते लांबचा असतो. त्या नासक्या खड्याला एवढं सांगायचंय मला, तू नासकापणा तिथंच बसून कर, इथं नको येऊ आमच्यात भांडणं लावायला. बाय सगळ्यांना.